D Stone Tires, ride with confidence. Quality, durability, reliability. R I B, X L, Classic Plus, Sport Plus, Super Grip, Extra Mile. Specially made tires, D Stone. Dhanani Auto Private Limited. Use D Stone tires, ride with confidence. D Stone tires, ride with confidence.
आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी कविता आपल्यासोबत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात भंडारा खोबरे उधळीत माडगुळे येथील खंडोबा यात्रा संपन्न. नंदकुमार विभुते, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, आटपाडी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात भंडारा खोबरे उधळीत धार्मिक रिवाजाप्रमाणे मात्र कोरोनाच्या सावटात माडगुळे येथील खंडोबा यात्रा संपन्न झाली. माडगुळचे ग्रामदैवत खंडोबाची यात्रा दरवर्षीप्रमाणे धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे यावर्षी आयोजित करण्यात आली. मात्र यात्रेत खेळणी, मेवा मिठाईची दुकाने, इतर मनोरंजनाची साधने तसेच दुकाने थाटण्यात आली नाहीत. कोविड नाईन्टीनच्या प्रादुर्भावामुळे व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. खवय्यांना आपल्या जिभेचे चोचले पुरवता आले नाहीत. तसेच इतर मनोरंजन व करमणुकीची साधने नसल्यामुळे लहान मुलांच्या चेहऱ्यावर उदासी दिसून येत होती. यात्रा समिती नियमांच्या अंमलबजावणीवर बारीक लक्ष ठेवून होती. यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांवर लक्ष होते. जास्त गर्दी करू नये, देवदर्शन झाल्यानंतर कोणीही मंदिर परिसरात थांबू नये, गर्दी होऊ नये म्हणून यात्रा कमिटी पाच दिवस अगोदर यात्रेचे नियोजन करत होती. सात दिवसापासून घटस्थापना करून रोज संध्याकाळी दिवट्या वाजवत गावातून घेऊन जाण्याची प्रथा आहे. सोमवारी देवाचा नैवेद्याचा तर आज देवाचा लंगर तोडण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. देवाची पालखी मंदिरातून घेऊन लंगर व पालखीने मंदिर प्रदक्षिणा घालून लंगर तोडण्याचा कार्यक्रम करण्यात आला. यावर्षी लंगर तोडण्याचा मान बजरंग वाघमारे यांना मिळाला. त्यांनी बऱ्याच प्रयत्नातून लंगर तोडण्यात यश मिळवले.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.